अभिनंदन प्रवीण किसन कर्णूक मालवाडीकर यांचा रुद्राने बाजी बिंदोरचे गोलाचा मानकरी.
कर्णूक मालवड यांचा रुद्रा बिंजोरच्या गुलालाचा मानकरी. धन्यवाद.
गाड्याला पाहिजे बघा, बिंदोरची महत्वपूर्ण गाडी पळते आजच्या मैदानात. तिकडे मन्या आणि बावऱ्या, इकडे बटर आणि देवा. कोण होता बिंदोरचा मानकरी? निर्वाद वर्चस्व.
आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली चेडोबा प्रसन्न करंग गुरुनाथ शेठ कालम पिंपलोले, काशीराम कालम पिंपलोले यांचा मन्याबाई पाहिला. मन्याबाई सोबत पाहिला जीएसटी रिटर्न सानवी विश्वास भगत भोईसावरेकरांचा बावऱ्या बिंदोरचे गोलाचा मानकरी. आपला अभिनंदन. सुंदर गाडी पळवली साजन ड्रायव्हर पिंपलोलीकरांनी. गाडी गेली भातामध्ये बघा, काढा पटकन, जावा पटकन.
बघा नाल्यातनं गाडी पलीकडे गेले भातात.
बैल एक पकडा फक्त, एक बैल सोडा. सुट्टी मेकर गाड्या सोडा.